सो हॅलो मित्रांनो, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता आपण जाणार आहे पवनचक्की बघायला आणि पवनचक्कीबरोबर तसंच वरती आपण धरण बिरण वगैरे एक्सप्लोअर करू. चला तर आपण आपली गाडी कुठे आहे, चला निघूया. खूप आता मस्तपैकी इव्हनिंगचं टाईम आहे आणि सगळे एक्सायटेड आहेत. सगळे चिल्लर पार्टी जे आपल्या आवडातले आहेत, त्यांना घेऊन. त्यांना काय नाही आवड, आपल्याला आहे का नाही काकी?
पाणी देतो थंड.
कोण कोण येतंय?
सगळे.
चला सगळे चिल्लर पार्टी मागं बसा.
बघितलं एक किलो.
दादा आलो धरणावनं जाऊन. हो, उद्या उद्या करणार आहे ना? नांगरणार आहे? होय, सांगा मग तसं मला. आपली 4x4 थोडीशी ॲडव्हेंचरमध्ये.
आम्ही आता निघालोय ऑफ रोडिंग करायला.
अरे गाडी कुठं लावायची?
Off roading.
गावात.
ऑफ रोडिंग.
हो, काय चिल्लर पार्टी एक्सायटेड आहात का?
हा.
कुठे चाललोय?
पवनचक्की.
रस्ता माहित आहे का?
हो.
नाही माहिती?
माहित आहे.
पाहुणीला नाही माहिती.
मला दिसते तुमची गाडी. 20 मिनिट मधुरा, 20 मिनिट. धरणावर जायचंय का पवनचक्कीला जायचंय?
सो मित्रांनो, हा आहे आपला मत्रवाडीचा घाट. आता आपण पूर्ण घाटचा व्ह्यू दाखवतो. इव्हनिंगचे 6 वाजलेत आणि मस्त व्ह्यू आहे. आता सनसेटचा टाईम आहे आणि घाट सेक्शन सुरू झाला आहे आपला.
सो या ठिकाणी सलतेवाडीच्या वरती डांबरीकरण चाललं होतं. या ठिकाणी आमचा खूप वेळ वाया गेला, पण रिटर्न पण जाऊ शकत नव्हतं, कारण त्यांना पवनचक्की एक्सप्लोअर करायला भेटलं नसतं. सो आम्ही खूप वेळ, अर्धा एक तास थांबलो तिथे, पण वरती गेलोच.
सो हॅलो मित्रांनो, आता आपण आलो टेकडीवरती. थोडासा आपला वेळ गेला कारण खाली रोडचं काम चालू होतं, डांबरीकरण वगैरे टाकायचं चालू होतं, त्यामुळे बऱ्यापैकी वेळ गेला आपला. तरी पण ठीक आहे, चांगलं आहे. टायमिंग वगैरे मस्त, सनसेट वगैरे आता तुम्हाला दाखवतो. पुढे बघा कसा एकदम मस्त सनसेट होतोय. आणि आपला हिरो, वाऱ्याचा आवाज जास्त असल्यामुळं जरा व्हॉइस ओव्हर तुम्हाला क्लिअरली येत नसेल, हवा खूप सुटले.
हाय फ्रेंड्स,
आणि एवढा भारी सनसेट आहे ना, आणि बरोबर काळं ढग आलंय तिथे, एक नंबर वाटतंय. आणि ह्या बघा पवन चक्क्या अशा किती आहेत रे प्रज्वल पवन चक्क्या?
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 60, 60.
या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हवा सुटले आणि वातावरण एकदम थंडगार आहे. कसं वाटतंय चिल्लरपार्टी? मजा येते का? मजा.
माझी मम्मी आता
जेव्हा याचं एक पातं फिरतं तेव्हा 10 रुपयाची वीज निर्मिती होते. विचार करा हे दिवसभरात किती राऊंड मारत असेल.
जेव्हा लाईट घेऊन पूर्ण होती ती बंद करताना दोस्त लोग इसे कहते अपनी जिंदगी की मजा.
ए मात्या. आणि ते पाणी थोडंसं दिसतंय ते धरण आहे आपलं, जेव्हा आपण सकाळी गेलेलो धरणावरती. याच्यामध्ये थोडं छोटंसं दिसतंय पण खूप मोठं आहे पाणी. गार लागतंय का? खूप गार लागतंय.
तुम्हाला जर या पवनचक्कीला आणि धरणाला भेट द्यायची असली तुम्ही अवश्य भेट द्या.
आणि प्रज्वलला भेट द्या. प्रज्वल पूर्ण पण तुम्हाला दाखवेल, धरण दाखवेल, पवनचक्क्या दाखवतील.
मामा मामा मामा, हे आधी फोन शाळेला फोन कर ना.
थांब, व्हिडिओ कॉल करूया त्यांना जवळ.
हा, व्हिडिओ कॉल कर.
हाय फ्रेंड्स, तुम्हाला जर इथे विजिट करायचे असले तर मला पहिल्यांदा भेट द्या. मी तुम्हाला पूर्ण माहिती सांगेन, गाईड करेन तुम्हाला.
प्रज्वल जा तर.
तुम्ही पाहू शकता किती उंच पवनचक्की आहे. या डोंगरात सुद्धा इथे एक खाली गाव आहे,
अरे
इथनं वरती गेल्यावर खूप गावं लागतात मित्रांनो. सर्वात जास्त गावं तर इकडेच असतात.
मित्रा कुठे चालले रे? या कुठे घेऊन चालले?
तुम्ही पाहू शकता इथला व्ह्यू खूप सुंदर आहे व्ह्यू हा. तुम्ही इथून धरणही पाहू शकता, पण आता धरण खूप बारकं दिसतंय. मस्तपैकी सनसेट चालू आहे.
सो मित्रांनो, हे आहे प्रत्येक पवनचक्कीच्या बाजूला वीज निर्मिती करण्यासाठी हे इलेक्ट्रिक वायर तयार आहेत सगळीकडे, वायरिंग वगैरे.
अरे ती कुठे गेले आपल्याला सोडून?
आणि इथून खालून बघू शकता पंखे कसे दिसत आहेत.
चला.
थंडी वाजते का नाही? मध्ये हात नको लाव, नको.
एकदा.
तर या ठिकाणी लॉक आहे. आता इथून वरती जाण्यासाठी एंड पर्यंत शिडे आहेत. इथून आपण आतमधून जाऊन वरती जाऊ शकतो.
मामा जाऊया का?
लॉक आहे मात्र, आणि चालू असल्यावर जायचं नसतं, करंट लागतो. ये बाजूला चल,
ती बंद केली.
हात पकड,
ती कुठे गेली?
थांबा इथंच तुम्ही. मित्रांनो, आता आपण आहे सर्वात एकदम उंच टेकडीवरती आणि इथे खाली सलतेवाडी म्हणून गाव आहे. आणि या ठिकाणी चारी बाजूला जेवढी तुम्हाला डोंगर दिसतात त्या डोंगर, प्रत्येक डोंगरावरती थोड्या थोड्या पवनचक्क्या आहेत. आता तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये एवढे व्यवस्थित क्लिअरली नसेल दिसत, पण खूप छान वातावरण आहे आणि क्लायमेट पण एकदम मस्त आहे. हवा सुटले आणि सनसेट पण लय भारी वाटतंय. आता हे जाळल्यामुळे पूर्णपणे काळं पडलंय. पावसाळ्यात पूर्णपणे ग्रीनरी राहते या ठिकाणी.
जर कधी तुम्ही पाटण खोऱ्यात आलात तर नक्कीच एकदा मत्रावाडीच्या पवनचक्कीला व्हिजिट करा. तुम्हाला जो आनंद आहे जो व्हिडिओमधनं वाटतोय ते इथे येऊन तुम्ही प्रत्यक्ष फील करा. खूप मस्त आणि सुंदर असं वातावरण आहे या ठिकाणी. काय सोहम, थंडी वाजते होय?
हा.
पजाच्या कवळ्यात जा, मोबाईल
ती कुठे गेली?
या गाडीपाशी बसल्या.
वाळवणी पिशवी नाही ती.
बघ बघ, येशील का परत? हा, एवढं गार लागतंय होय?
येणार. हा, आता गेलं तर काय बिघडणार आहे? चला की जाऊया.
आता गेलं तर बिघडेल ना, या हवा भेटणार नाही ना आपल्याला खाली गेल्यावर.
खाली गेल्या.
जाधववाडीत गेल्यावर हवा कुठे भेटणार आहे? की प्रज्वलच्या आडुशाला उभा राहा की दिसून पण यायचा नाहीस.
इथं
दिसते का? दिसते का?
मोटू बोतलो आहेसा तुम्ही दोघं.
मला इथं थंडी वाजते, काका म्हणतात.
फेकेल तुला सोहम, तुला फेकेल तिकडे खाली रस्त्यावर.
काय बायगड करते?
हा, हातानं मारायचं, जे काय हातानं हातानं रडायचं नाही यार. हा, फोटो काढले का नाही? काढा की.